कुलदैवत म्हणजे कुळाचे रक्षण करणारे दैवत, कुळाचा उद्धार करणारे दैवत. तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या निर्माण झाली तर तुम्हाला त्या समस्यांमधून सोडवणारी एकमेव शक्ती म्हणजे तुमचं कुलदैवत. ज्याप्रमाणे एखाद्या बाळाच्या रक्षणासाठी, त्याचा सांभाळ करण्यासाठी त्याचे आई-वडील सदैव तत्पर असतात, अगदी त्याचप्रमाणे आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत हे देखील आपला सांभाळ करण्यासाठी सदैव तत्पर असतात. पण सध्याच्या या युगात माणूस हेच विसरून चालला आहे आणि मग कोणतीही समस्या आली किंवा कोणतंही संकट आलं की आपल्या कुलदेवतेकडे न जाता इतर सगळ्या भोंदूबाबांकडे जातात आणि मग हजार उपाय हजार देव केले तरीही शंकेचं निरसन होत नाही. हजार उपाय किंवा हजार प्रयत्न करून देखील आलेल्या संकटावर उपाय मिळत नाही. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या कुलदेवीची, प्रत्येकाने आपल्या कुलदैवताची सेवा केलीच पाहिजे. ज्याप्रमाणे आईवडिलांना आपल्या मुलाने आपली सेवा केलेली आवडते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या देवालाही फक्त सेवा आवडते, खरी श्रद्धा आवडते आणि त्याचबरोबर खरी भक्ती आवडते. हे सांगण्याचं कारण असं की अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाचे नवरात्र, ज्यालाच आपण षडरात्र म्हणतो, येत्या शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला चालू होत असून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला चंपाषष्ठीपर्यंत आहे. असं म्हणतात की मणिमल्य दैत्याचा वध करून देवानं चंपाषष्ठीला सगळ्यांना सुखी केलं. त्यामुळे हे सहा दिवस आपल्याला खंडोबाचा घट बसवायचा असतो आणि चंपाषष्ठीला देवाला पूर्णावरणाबरोबर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा याचा नैवेद्य दाखवून व तळी भरून तो घट हलवायचा असतो. जे लोक घट बसवत नाही त्यांनी सहा दिवस देवाची भक्ती करावी, मल्हारी सप्तशती ग्रंथ वाचावा, रोज देवाची आरती आपल्या घरात करावी. त्यामुळे घरात नक्कीच सुख, शांती, समृद्धी येते आणि आपलं कुलदैवत खंडोबा आपल्यावर प्रसन्न होऊन कृपा आशीर्वाद देतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर घट नाही बसवला तरीही चालेल, पण देवाची पूजा, अर्चा, आरती अतिशय भक्तिभावाने करायची आहे. घटाच्या पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबरला देवाच्या मूर्तीला किंवा टाकाला छान असा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. देवाचा मंत्र असा आहे, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्ही देवाला अभिषेक करू शकता. त्याचबरोबर शक्य असेल तर दिव्याची ज्योत सहा दिवस अखंड ठेवावी. या सहा दिवसात चुकूनही वांग्याची भाजी खाऊ नये. चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत करून देवाला नैवेद्य दाखवायचा असतो, त्यामुळे वांग कटाक्षानं टाळावं. शक्य असेल तर रोज चाफ्याच्या फुलांनी देवाची पूजा करावी. नाही जमले तर निदान चंपाषष्ठीला एक तरी चाफ्याचे फूल वाहावे. चंपाषष्ठीला घरात दिवटी पाजळावी व आरती करावी. देवाची तळी भंडार करावा किंवा काही जण त्याला देवाची तळी भरणे असेही म्हणतात, तर काही जण देवाची तळी उचलणे असेही म्हणतात. आता देवाची तळी कशी भरावी किंवा कशी उचलावी हे मी नक्की पुढील व्हिडिओमध्ये सांगेन, पण हे मात्र आज शंभर टक्के निश्चित सांगेन की जे प्रश्न तुम्हाला पडले असतील ते सर्व प्रश्न खंडेराव महाराज नक्कीच सोडवतील. तुमच्या सेवा आणि भक्तीने तुमचं कुलदैवत सदैव तुमच्या पाठीशी राहील.